जागतिक महामारी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जेल रोड नाशिक रोड येथील प्रभाग अठरा मधील केसरी युवा फाउंडेशन मार्फत कायमच समाजोपयोगी उपक्रम राबवून प्रभागातील नागरिकांसमोर एक आदर्श ठेवण्याचे काम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर भोजने यांनी केले आणि अविरत करत आहे. सकाळी दहा ते तीन या वेळेत नागरिकांनी कोरोना तपासणी मोफत करण्यात येत आहे. या शिबिरास मनपा विभागीय आयुक्त दिलीप मेनकर, मनसे जिल्हा सरचिटणीस संतोष पिल्ले, शिवसेना नाशिक पूर्व विधानसभा समन्वयक शिवा ताकाटे आदींसह अनेक मान्यवरांनी भेट दिली. या कोरोना टेस्ट मिशन झिरो उपक्रमाबद्दल मनपा विभागीय आयुक्त दिलीप मेनकर तसेच डॉक्टर विशाल भावसार यांनी मनोगत व्यक्त केले.
नाशिक रोड विभागामध्ये असे रॅपिड अँटीजन कोविड टेस्टचे कॅम्प्स घेतो आहेत. आज या भागामध्ये आपण कॅम्प घेतला. मला वाटतं जनतेने चांगला प्रतिसाद दिलेला आहे. ह्या आजाराचं वैशिष्ट्य तेच आहे, याच्यावर उपचार करण्यापेक्षा लोकांनी स्व स्वतःहून सहभागी होण्याची गरज आहे. एक लोकचळवळ ज्याला म्हणता येईल ती जर उभी केली, लोकांनी स्वतःहून जर पुढे आलं तर मला वाटतं हा आजार राहणार नाही. या दृष्टीने ही टेस्ट खूप महत्त्वाची आहे. मनातली भीती पण दूर होते आणि जर को कोणी रुग्ण पॉझिटिव्ह निघाला तर त्याला आपल्याला तात्काळ उपचार करता येतात, त्याच्या घरातल्या लोकांना उपचार करता येतात आणि त्यामुळे हा आजार पसरण्यापासून आपण थांबवू शकतो. आणि ह्या आजाराचं वैशिष्ट्य असं आहे, हा पसरतो मोठ्या प्रमाणावरती, त्यामुळे एक मोठी भीती लोकांमध्ये तयार होते. वास्तविक पाहता मृत्यूचं प्रमाण कमी आहे, आपल्याला ते झिरो करायचं आहे आणि झिरो करायचं असेल तर अशा प्रकारच्या टेस्ट वेगवेगळ्या भागात होण्याची गरज आहे.
कोविड नाईन्टीनच्या रॅपिड टेस्टचे कॅम्प जागोजागी घेतले जातात. ते त्यातील एक काम आज आपल्या इथं राजराजेश्वरी चौकात घेतला गेला आहे. इथे टोटल पंचेचाळीस पेशंटच्या आपण तपासण्या केल्यात आतापर्यंत. त्याच्यातले सहा पेशंट पॉझिटिव्ह आलेले आहेत. पॉझिटिव्ह पेशंटसाठी आपण बिटको हॉस्पिटल कोविड केअर सेंटरला त्यांना रेफर केलेलं आहे. ॲम्ब्युलन्स येऊन त्यांना घेऊन तिकडे पुढील ट्रीटमेंट त्यांची केली जाईल.
या उपक्रमाविषयी मनसे जिल्हा सरचिटणीस संतोष पिल्ले आणि राजाभाऊ वागले यांनी माहिती दिली.
सागर भाऊ भोजने केसरी युवा फाउंडेशन तर्फे आज हा झिरो कोविड ही जी संकल्पना यांनी घेतलेली आहे, अतिशय प्रशंसा करण्यासारखे हे कार्य आहे. सागर भाऊ भोजने यांनी आज हा निशुल्क हा जो मिशन झिरो नाशिक ही संकल्पना मांडली आहे आणि त्या माध्यमातून हे आज जे असंख्य गरीब गरजू लोक त्याचा उपयोग घेत आहे. तरी पण मी प्रभाग क्रमांक अठरा मधली सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की मनातली भीती घालून सगळ्यांनी इथे टेस्टिंगसाठी यावे. हा आजार घाबरण्यासारखा नाहीये, कोणते कोणी सगळे वेगवेगळ्या पक्षाचे असून, परंतु जेव्हा समाजाचा विषय होतो तर आम्ही सर्व पक्ष हे विसरून आपण या समाजाचे बांधिलकी लागतो म्हणून सर्व इथं एकत्र येतो आणि प्रत्येक कार्याला एकमेकाला मदत करत असतो.
जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घ्यावा आणि करोनाला घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. आपण घरात राहून पण करोना बरा करू शकतोय. आणि मिशन झिरो नाशिक या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी शेकडो लोक लाईनशीर कोविडची टेस्ट करत आहे. अतिशय सुंदर असा उप उपक्रम केसरी युवा फाउंडेशनच्या माध्यमातून, सागर नाण्याच्या माध्यमातून करण्यात येतो. मागच्या वेळेस पण सागर नाण्याच्या माध्यमातून संपूर्ण जेल रोड परिसरात मालेगावचा सुप्रसिद्ध काढा हा पूर्ण जेल रोड परिसरात सागर नाण्याच्या हस्ते वाटण्यात आला व अतिशय चांगला उपक्रम नेहमी केसरी युवा फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम चांगले चांगले राबवतात.
प्रभागातील नागरिकांना कोरोना या महाभयंकर महामारीत प्रचंड नुकसान सहन करावे लागत असून त्यांची होणारी परवड बघून नेहमीच नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे सागर भोजने यांनी कोरोना टेस्ट आपल्या प्रभागातील नागरिकांना झिरो मिशन अंतर्गत मोफत उपलब्ध करून दिली. या कोरोना टेस्टचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर भोजने यांनी केले.
परत एकदा Kesari Yuva foundation, Nashik road jail road Shiv Sena विभाग व सर्व पक्ष माझे मित्रपरिवार, आम्ही हा कोविडचा कार्यक्रम इथं कोविड शिबिरचा कार्यक्रम मी घेतलेला आहे. माझी नागरिकांना कळकळून विनंती आहे का सर्वांनी येऊन टेस्ट करावी. आणि दुसरी गोष्ट, आज माझ्या माध्यमात जे काही संपर्कात क्वारंटाईन असलेले जे लोक आहे त्यांची आम्ही सातत्याने जी मदत असेल ती करतच आहोत. आणि सर्वांना माझी कळकळीने परत एकदा विनंती आहे, सर्वांनी येऊन या कोविड टेस्टचा पूर्णपणे हे करून घ्यावे का प्रायव्हेटला जाण्यासारखी आज काहींची परिस्थिती नाही आहे, तर जेणेकरून लोकांनी हा विचार करावा आणि इथं आल्यानंतर जी टेस्ट होईल घाबरून न जाता त्याला आम्ही स्वतः बाकीच्या पुढच्या प्रोसेससाठी स्वतः आम्ही स केसरी युवा फाउंडेशन व माझे मित्र परिवार आम्ही स्वतः आक्रमक होणार आहे आणि आपल्याला नाशिक झिरो झिरो मिशन करायचं आहे, त्यामुळं सर्वांनी सहकार्य करावे ही मनापासून माझी कळकळीने परत एकदा विनंती आहे. आणि हे फक्त माझ्या लोकांना परत एकदा परत परत मी तेच सांगतोय, कोणी कोणाच्या खोट्या अफवा करू नये, कोणी कोणाला त्रस्त होईल असं बी वागू नये. शेजारच्यांना एखाद्याला पॉझिटिव्ह निघालाय म्हणून त्याला तुच्छ वागणूक सारखं वागू वागू नये.
यावेळी मनपा विभागीय आयुक्त दिलीप मेनकर, मनसे जिल्हा सरचिटणीस संतोष पिल्ले, डॉक्टर विशाल भावसार, शिवा ताकाटे, सुनील बोराडे, राजाभाऊ वागले, संजय पिंटू भाऊ सोनवणे, उद्धव गुड्डू भाऊ घाडगे, गौरव देशमुख, रवी कुमावत, सचिन चिडे, संतोष कांगुर्डे, प्रवीण जवंजाळ, दीपक राजगुरू, जमील शेख, महेश दंडगव्हाळ, विक्रम बोराडे, दीपक गोडसे, रमण बोराडे, दिलीप डहाळे, बापू उफाडे, देविदास कांगुर्डे, महेश शिंगाडे, जयेश साबळे, योगेश शिंपी, वैभव सूर्यवंशी आदींसह परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.